जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मोघे म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. इकडे बघा ब्रिजचं काम चालू आहे आणि त्यामुळे खूप सारं ट्रॅफिक मगाशी होतं आम्हाला तिकडे आणि रस्ता खूप नॅरो झाला आहे, म्हणजे तर रस्ता खूप संकुचित झाला आहे. इकडे बघू शकता, थोडं सांभाळून, कारण की इथे रस्ता नाही तर इथे फुटपाथ वाटतोय, कारण की सगळे पेवर ब्लॉक लावले गेले. मला हेच कळत नाही की रस्ता आहे की फुटपाथवरून आम्ही गाडी चालवतोय. असो, इकडे सांभाळून विरार साईडला येत असेल तर नायगावला एक लेफ्ट येतो मेन हायवेवरून येताना, तो लेफ्ट घेऊन आम्ही आलो. तो म्हणजे एक प्रकारे शॉर्टकटच आहे आणि हा असा रस्ता आहे. जर तुम्ही या टायमिंगला इकडे येत असाल तर फक्त तेवढं लक्षात असू द्या. जे मी तुम्हाला म्हणत होतो की ट्रॅफिक लागतं, आता नाही आहे, तर ट्रॅफिक आहे, म्हणजे येताना पण होतं, आता जाताना पण आहे. कसं आहे, मोठ्या गाड्या घुसल्या किंवा बाईक बिकवाले अचानक अधेमध्ये जसे टाकतात, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी होत्या. बघा इथे अचानक राईट आहे, तर येण्या जाणाऱ्या गाड्यांमुळे सगळा रस्ता अडला जातो. हे बघा, अशा कशा गाड्या चालवायच्या याच्यावरनं. हे तीन चाकी नशीब त्याने पुढून व्यवस्थित आहे थोडं, नाही तर पूर्ण गाडीच एक साईडला कलंडते. हे झूम करण्याचं रिझन हे आहे की ह्याचं नाव वाचा, तोडफोड जोड वेल्डिंग वर्क्स. <laughs> हे बघा, हे अशी घाई करतात ना हे बाईकवाले. हे बघा, त्याची फॅमिली आहे, लहान मूल आहे, तरी त्याला काय घाई आहे बघा. काय त्या दोन सेकंडने काय होणार आहे, किती लवकर कुठे जाणार आहे काय माहिती.
हेल्मेट पण नाही.
हेल्मेट पण नाही आहे, म्हणजे स्वतःची काळजी तर नाहीच आहे, स्वतः खड्ड्यात जायचं नाही, वरून आपल्या फॅमिलीला पण खड्ड्यात घालायचं.
मग आमच्यासारख्यांना मग खड्ड्यात घालायचं मग.
हो, आता इथे पुढे हा फाटक आहे रेल्वेचा, तर सिग्नल लागला आहे, त्यामुळे आता इथे गाडी थांबणार.
ते बोलतो ना आपण, काही लोकांना इतकी चरबी असते, मस्ती असते, काय म्हणाल ते. आता समोरून फाटक आहे, बरोबर, सिग्नल लागलं आहे. आता आपल्या जाण्याचा रस्ता इकडे आहे, अर्धा रस्ता समोरून येणाऱ्या गाड्यांसाठी सोडायचा. तर एक दोन बाईकवाल्यांनी टाकला, रिक्षावाल्यांनी टाकला, मग ह्या सगळ्या गाडीवाल्यांनी पण पाठवून टाकला. म्हणजे तुम्ही एवढे शिकता, सुशिक्षित असून पण तुम्ही असे बेअक्कलसारखे, मूर्खासारखे का वागता मला कळत नाही. म्हणजे लोकांना खरंच कळत नाही की काय मला कळत नाही. आता समजा त्या लोकांनी पण तिकडून इकडे मध्ये गाड्या टाकल्या, काय तिथेच खेळत बसायचे काय? आणि त्यानंतर जो लेट होणार आहे तो ह्याच्यापेक्षा घाणेरडा लेट असणार आहे. शे यार, एवढं बेअक्कल कसे का लोक वागू शकतात कळत नाही. हे बघा, जे मागाशी बोलत होतो, आता फाटक उघडलंय, आता समोरून येतो ट्रक, आणि ह्या लोकांच्या मस्तीमुळे झालेले ही बाकीच्यांची म्हणजे सगळ्यांचीच हालत किती बेकार झाले बघा. आता
पण आम्ही तर लाईनीत आहे ना.
आम्ही रांगेत असून काय अर्थ नाही राहिलाय, म्हणजे जे शिस्तीत चालले आहेत त्यांचे वांदे होत आहेत. हे बघा, काय म्हणायचं, काय एवढे यार, खरंच लोकांना म्हणजे ना आता मला खरंच शिव्या येतात, मी आता घालू शकत नाही. आता हा बघा हात बाहेर काढतोय, कशाला? मग मगाशी घालायचीच कशाला ना गाडी मध्ये?
तो काय पुढचा लाला गाडी चालवून घालतो.
हां हां, कशाला आता हातबीर बाहेर काढताय? चढवा त्या ह्याच्यावरून, ट्रकवरून आणि जावा सुपरमॅन सारखे. म्हणजे थांबवलीच नाही पाहिजे होती.
हा नाही.
हे बघा, हे बघा, सगळे शिस्तीत राहिले असते, दोन मिनिटाचं काम होतं. हे बघा आता कसे शिस्तीत बाजूने गाड्या चालल्या, तिकडून गाड्या चालल्या, पण ह्या लोकांच्या मस्तीमुळे वीस मिनिटं अशीच गेली. आता परत जर ट्रेन आली, सिग्नल लागला, फाटक पडलं, तर सगळ्यांचा किती वेळ फुकट जाणार आहे. काय लोक म्हणजे एवढे सुशिक्षित असून सुद्धा अशी अशिक्षितासारखी वागतात ना, मला तेच कळत नाही. जास्त शिकल्याचा डोक्यावर झालेला परिणाम म्हणायचा की काय म्हणायचं कळत नाही. हा? <laughs> बघा, इकडे ट्रॅक आहे पूर्ण, बाजूला स्टेशन आहे. ती बघा ट्रेन येते तिकडून.
ट्रेन येते, सिग्नल दिलाय.
आता फक्त ह्या लोकांमुळे सिग्नल लावले आणि थांबवले. काय म्हणायचं खरंच, म्हणजे ते बोलतात ना की
हे बघा, हे बघा, हे बघा, अजून एक नमुना बघा.
बाबा बाबा हे बघा, हे असे आता बघितलं तो बाईकवाला, काय लोकांचं चाललेलं असतं मला कळत नाही. बरं तुम्ही एरियातले आहे म्हणजे तुम्ही काही करायचं असं नसतं ना.
एरियात राहता म्हणजे तुम्ही ट्रॅफिक अडवायचा अधिकार तर नाही दिले ना तुम्हाला लोकांना कोणी, की बिंदास आपलं कुठेही गाडी टाका आणि काही करा. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, फक्त आणि फक्त ट्रॅफिक होतं, कोण कुठे जाऊ शकत नाही, सगळ्यांना त्रास होतो, जे अडवतात त्यांना पण आणि जे बिचारे शिस्तीत चाललेत त्यांना पण. जर एका मार्गाने चाललं तर गाड्या एक साईडने इकडच्या जायच्या जातील, तिकडच्या यायच्या येतील, विषय संपला. आता कशी व्यवस्थित आली. यस, अशा प्रकारे फायनली आपण लागलेलो आहे मेन रोडला आणि आम्ही इकडनं आता घेतो राईट टुवर्ड्स आपली मुंबई, आपल्या घराच्या दिशेने. बरं, जे इतर ठिकाणची लोकं बघत असतील तर तुम्ही म्हणत असाल तू मुंबईत असून आम्ही मुंबईकडे चाललो असं का म्हणतोयस? तर पहिली गोष्ट म्हणजे ही मुंबई नव्हे, वसई विरारवाले मुंबई म्हणतात पण ते मुंबईत नाही राहत, त्यांचा ठाणे जिल्हा किंवा पालघर जिल्हा असा पडतो, कारण की ते डिवाईड झालेलं आहे. त्यामुळे नक्की मला माहिती नाही की ठाणे जिल्ह्यात मोडतं आहे की पालघर जिल्ह्यामध्ये.
तर आता आम्ही हायवेला टच झालो, आता आम्ही चाललो आहे घरी. तर आता ॲक्च्युली बॅटरी कॅमेऱ्याची संपत आले, त्यामुळे आजच्या ब्लॉगचं मी इथेच एंड करतो आहे. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. तुमचे काही सजेशन्स असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.